आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा या ठिकाणी असलेल्या डॉक्टर पावसे अर्धांगवायू आणि पुनर्वसन केंद्रात दूरवरून येऊन रुग्ण उपचार घेत आहेत. इथं डॉक्टर रमेश पावसे यांच्या उपचार पद्धतीमुळे अनेकांना फरक पडलाय. संपूर्णपणे निसर्गोपचार पद्धतीनं इथं रुग्णांवर उपचार केले जातात आणि यातून रुग्णांच्या रिकव्हरीचं प्रमाणही मोठं आहे.
माझा मणक्याचा प्रॉब्लेम होता, ऑपरेशन झालं होतं हॉस्पिटलला. मग आम्हाला ॲक्युपंक्चर करायला लावलं होतं डॉक्टरांनी. आमचे आजोबा पहिले इथं ॲडमिट होते, त्यांना पॅरालिसिस झाला होता, ते क्लिअर झाले. मग मी आता 6वा दिवस इथं. चांगलं वातावरण आहे, डॉक्टरांची सेवा चांगली आहे, तर डॉक्टर चांगले हे करते, ट्रीटमेंट चांगली आहे, वातावरण चांगलं आहे आणि परिश्रम जादा घेतात डॉक्टर, असं रुग्णांची काळजी करतात आणि वातावरण निसर्गरम्य वातावरण आहे एकदम.
इथं आल्यापासून बऱ्यापैकी फरक पडला. 2 महिने मी बेड रेस्टच होती माझ्यावाली, पाय टेकावता येत नव्हता मला. आत्ता बऱ्यापैकी काल 2 दिवसात एवढा रिझल्ट भेटलाय पायाचा. असं डाव्या पायाचा बॉलचं ऑपरेशन झालंय. तो ऑपरेशन करताना त्यांच्याकडून नस दबली गेली होती, ताणली गेली होती, त्याच्यामुळे मला पायाची अशी वर्किंग होत नव्हती. आणि आता इथं पावसे डॉक्टरांकडे येऊन मला एकच दिवस झालाय, पण मी आता बऱ्यापैकी चालू शकतो. एवढा मोठा रिझल्ट भेटलाय मला.
मला अगोदर SMBTला ऑपरेशन सांगितलं होतं, पण नंतर इथला पत्ता कळाल्यावर मग आम्ही पावशे डॉक्टरांकडे आलो. मग डॉक्टरांनी इलाज केल्यानंतर मला तिसऱ्या दिवशीच 30-40% फरक पडला. मग त्याच्यानंतर आता डायरेक्ट 90-95% फरक आहे.
मी 2 दिवस झाले इथं आलेलो आहे. माझे हाताची शिर लय दुखत होती, हातामध्ये पूर्ण दुखत होते. ते आता मला बरंच म्हणजे 100%तून 75% फरक झाला. 2 दिवसात फरक झाला. मी तिकडं मग दवाखाने केले, डॉक्टरकडे गेलो, इंजेक्शन घेतले, मला काहीच फरक नाही पडला. 2-3 डॉक्टरकडे गेलो, पण तिथं काय ते गोळ्याने औषधाने काहीच कवर नाही झालं. डॉक्टर लोक म्हणते ऑपरेशन करा, ऑपरेशनची काही गरज पडत नाही, इथं आलो का ऑटोमॅटिक नीट होतं माणूस.
इथं आल्यावर कसं वाटलं? इथं आल्यापासून मला आता बराचसा फरक पडला. मला कायम कंटिन्यू मोटरसायकल जावं लागतं, मुली सोडायला यायला त्याला. तर ते आता थोडं फार मणक्याचं मला तकलीफ होती, पण मी इथं आलं का मला लगेच बराचसा फरक पडतो.
इथं कोणत्याही प्रकारचे इंजेक्शन किंवा औषधं रुग्णांना दिली जात नाहीत. संपूर्णतः निसर्गोपचार पद्धतीनं त्यांच्यावर उपचार केला जातो. या वेगवेगळ्या उपचार पद्धतींविषयी डॉक्टर रमेश पावसे यांनी सविस्तर माहिती दिली.
आपले हे जे डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन व निसर्गोपचार केंद्र जे आहे, याच्यामध्ये आपण जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, मालिश चिकित्सा, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, डाएट चिकित्सा, योग चिकित्सा या गोष्टींनी आपण या ठिकाणी उपचार करत असतो. याच्यामध्ये आपण कोणत्याही पेशंटला कोणत्याही पद्धतीचे गोळ्या, औषध, इंजेक्शन, सलाईन दिले जात नाही. पेशंट जेव्हा हायर सेंटरकडनं आपल्याकडे येतं, तेच मेडिकेशन आपण त्यांना इथे कंटिन्यू केलेलं असतं. आपण त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचा चेंज करत नाही. जे अर्धांगवायूचे पेशंट जे असतात त्यांना आपण म्हणजे ॲक्युट म्हणजे झाल्याबरोबर आपण ॲडमिट करत नाही. रिहॅबिलिटेशनसाठी त्यांना आपण ॲडमिट करून घेत असतो. जेव्हा त्यांचा इमर्जन्सी कोर्स जो असतो पहिल्या 7 दिवस, 5 दिवस, 10 दिवसाचा, तो संपल्यानंतरच पेशंट आपण ॲडमिट करून घेत असतो. आपल्याकडे जेव्हा पेशंट येतात, आपण बघितले असतो की हे सर्व जे पेशंट आहेत अतिशय म्हणजे काहींना उभं राहता येत नव्हतं, काहींना बसता येत नव्हतं, काहींचा प्रॉब्लेम वेगवेगळे असायचा. तर आपल्या ह्या ज्या बाह्य उपचार पद्धती ज्या आहेत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना त्याच्यामध्ये फायदा होत असतो.
हा परिसर निसर्गरम्य असल्यामुळं रुग्णांना त्याचा चांगला फायदा मिळतोय, कारण संपूर्णतः निसर्गोपचार आणि तोही निसर्गाच्या सानिध्यात. त्यामुळं निसर्गोपचाराबरोबरच निसर्गातील मोकळी हवा देखील रुग्णांना मिळतीये. तालुका आणि जिल्हाच नाही तर राज्यभरातून या ठिकाणी अनेक रुग्ण उपचारासाठी दाखल होत आहेत आणि पडलेल्या फरकाबद्दल डॉक्टर पावसे यांचे आभारही मानतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.